हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अशा काही घरगुती आयुर्वेदिक टिप्स पाहणार आहोत जेणेकरून तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. आणि हो, त्याचबरोबर अशा टिप्स जे की तुम्हाला म्हातारपणापर्यंत निरोगी राहण्यास नक्कीच मदत करतील. पण व्हिडिओ चालू करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन टिप्स व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. नंबर एक, पोट साफ होत नसेल तर त्रिफळा चूर्ण घ्यावे. आता त्रिफळा चूर्णामध्ये आवळा, हरितकी आणि बेहडा या तीन गोष्टींचे मिश्रण असल्याने याला त्रिफळा चूर्ण असे म्हटले जाते. रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्याबरोबर हे चूर्ण घेतल्यास सकाळी पोट साफ होण्याच्या अडचणी येत नाही. नंबर दोन, लघवी साफ होत नसेल तर जेवणानंतर ताकाचे सेवन करावे. ताकाला आयुर्वेदात अमृतपेय मानले जाते. ताकामुळे पोट शांत राहते, पचन योग्य प्रमाणात होते, पित्तामुळे होणारी जळजळ, दाह इत्यादी समस्या होत नाहीत. ताकामुळे शरीरात पाण्याची पातळी नियंत्रित राहिली जाते. त्यामुळे ऋतू कोणताही असो, दुपारच्या जेवणात एक ग्लासभर ताक नक्कीच असावं, जेणेकरून तुम्हाला बऱ्याच आजारांपासून मुक्ती मिळण्यास मदत होते आणि आजार तुमच्या आजूबाजूला भटकणार देखील नाही. नंबर तीन, वारंवार लघवीला येणे. यासाठी तीळ आणि गुळाचा उपाय खूप उपयोगी आहे. तीळ आणि गूळ प्रत्येकी एक एक चमचा एकत्र करून रोज खाल्ल्याने या रोगाची लक्षणं अदृश्य होईपर्यंत हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तिळात असणारे घटक शरीरातील संक्रमण कमी करतात आणि या समस्येपासून मुक्त होण्यास मदत देखील करतात. डोकेदुखी. डोकेदुखीसाठी एक टीस्पून लिंबाचा रस आणि तेवढाच आल्याचा रस एकत्र करून घेतल्याने दिवसातून दोनदा हे मिश्रण घेतल्याने डोकेदुखी दूर पळते. तर काहींना सतत अर्ध डोकं ठणकतं किंवा मायग्रेनचा त्रास असतो. अशा वेळेस नाकात दोन दोन थेंब तुपाचे म्हणजे गाईच्या तुपाचे टाकावे, जेणेकरून तुम्हाला दुसरं कोणतंच औषध घेण्याची गरज देखील पडणार नाही. नंबर सहा, ओटीपोट दुखण्याचा भरपूर महिलांचा किंवा मुलींना हा याचा त्रास होत असतो. यासाठी लवंग खूप उपयोगी आहे. लवंगाचं तुम्ही चहा घेऊ शकता, काढा घेऊ शकता किंवा डायरेक्टली लवंग देखील चघळू शकता. लवंगामध्ये काही औषधीय पदार्थ असतात जे पोटातील गॅस कमी करण्यास आणि जठरासंबंधित स्राव वाढवण्यास मदत करतात, ज्यामुळे दबाव किंवा क्रॅम्पिंग कमी होते. त्यामुळे तुमच्या जर पोट दुखत असेल तर लवंग चघळावी किंवा त्याचा काढा किंवा चहाबरोबर लवंग नक्कीच घ्यावी. भरपूर जणांना भूक न लागण्याची समस्या असते, त्यासाठी आलं हा एक उत्तम प्रकार आहे. उत्तम मानलं जातं कारण हे पचनासाठी खूप चांगले आहे. भूक वाढवण्यासाठी एक चमचा आल्याचा रस यामध्ये काळे मीठ दोन ते तीन थेंब लिंबाचे घालून जेवणाच्या अर्धा तास आधी घ्यावे. काही दिवस सतत हा उपाय केल्याने तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल आणि काहीतरी खाण्याची इच्छा नक्कीच होईल.
तुम्हाला म भरपूर जणांना माहीत आहे की आजकाल हृदयविकाराचा धोका खूप वाढलेला आहे. हृदय आणि रक्तवाहिन्यांसंबंधित रोग आणि जुनाट आजारांचा धोका कमी करण्यासाठी दाहक विरोधी ओमेगा थ्री फॅटी ॲसिडयुक्त पदार्थ जेवण तुमच्या आहारात नक्कीच असावे. गाजर, celery stick, cherry, tomato, broccoli, florets, द्राक्ष, बेरी आणि सुकामेवा यांसारखे अँटीऑक्सिडंट, त्याचबरोबर दूध, अंडी आणि चीज यांसारखे ओमेगा थ्री पो थ्री पोषक घटक तुमच्या आहारात नक्कीच तुम्ही समावेश करू शकता, जेणेकरून तुम्हाला हृदयविकार त्याचबरोबर भरपूर आजारांपासून मुक्ती मिळेल आणि तुम्हाला म्हातारपणापर्यंत निरोगी राहण्यास मदत होईल. त्याचबरोबर पुढचा एक उपाय आहे ते म्हणजे अल्कोहोलचे सेवन अजिबात करू नका किंवा मर्यादित ठेवा. अल्को अल्कोहोल जास्तीत जास्त मद्यपान टाळा, ज्यामुळे तुमच्या आरोग्यावर त्याचा हानिकारक परिणाम होणार नाही. महिलांसाठी रोज एक पेय आणि पुरुषांसाठी रोज दोन पेय न पिण्याची शिफारस केलेल्या मर्यादेला चिटकून राहा. जास्त प्रमाणात मद्यपान केल्याने यकृताचे आजार, हृदयाच्या समस्या आणि मानसिक आरोग्यावर परिणाम नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला जर आयुष्यभर निरोगी राहायचे असेल तर मद्यपान टाळावं किंवा मर्यादित ठेवावं, जास्त अति मद्यपान करू नये. मूळव्याध. मूळव्याधीवर डाळिंबाच्या सालीचे चूर्ण एक तास भिजत घालून नंतर ताक, जिरेपूड व सेंधव मीठ घालून प्यावे. रोज पिल्याने याने आराम मिळतो. उलटी. लिंबू रस व डाळिंब रस एकाच दोन प्रमाणात मिसळून घेतल्याने उलटीचा त्रास कमी होतो. त्याचबरोबर धणे, बडीशेप, वेलची, जिरा, पुदिना थंड पाण्यात भिजत घालून लिंबाच्या रसासोबत घ्यावे, याने देखील आराम मिळतो. पोट दुखत असल्यास ओव्याचे पाणी घ्यावे. हिंगाचा लेप पोटावर लावावा, त्यामुळे दुखणे कमी होते. हिंग व गुळाची गोळी जी येते ती घ्यावी. ओवा आणि ओव्याच्या अर्धा बडीशेप घेऊन पुदिना आणि वेलची यांचा काढा करावा आणि तो प्यावा, याने देखील नक्कीच आराम मिळतो. कानदुखी, कानात छिद्र असेल तर, पाणी येत असेल तर काय करावं? लसूण कुटून तेलात उकळून एक एक थेंब कानात सोडावा. सरसोच्या तेलात अद्रक उकळून कानात सोडावी. दोन्हीपैकी एक उपाय केल्याने देखील आराम मिळतो. ताप येणे. शंभर अंशपेक्षा जास्त ताप असल्यास पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. थोडेसे धणे पाण्यात कुस्करून हे पाणी वारंवार प्यायला द्यावे. सुंठ व गुळवेल यांचा काढा दिल्यास ताप कमी होतो. नंबर पंधरा, अतिसार हगवण म्हणजेच जुलाब. आता जुलाब होत असेल तर बडीशेप व ओवा यांचा काढा द्यावा. मीठ व साखरेचे पाणी दिवसभर प्यायला द्यावे, जेणेकरून तुमची एनर्जी तशीच मेंटेन राहील. डाळिंबाचा रस प्यायला द्यावा किंवा सुंठ आणि लवंग हे मधासोबत चाटायला द्यावे.
शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी दोन उपाय करावे लागतात, कारण शरीरातील उष्णता ही बाहेर आणि शरीराच्या आतमध्ये दोन्हीकडे त्याचा त्रास होत असतो. बाहेरील उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा कोरफडीच्या जेलचा वापर करू शकता. आतील उष्णता कमी करण्यासाठी काकडी, पुदिना यांचा रस, ज्यूस किंवा लिंबा लिंबू सरबत पुदिना टाकून हे नक्कीच घेऊ शकता, जेणेकरून तुमची बो शरीरातील उष्णता कमी होईल. ताक प्यायला देऊ शकता, याने देखील तुमच्या शरीरात थंडावा निर्माण होण्यास मदत मिळते. अपचनासाठी तुम्ही काय करू शकता तर पाच ग्राम हिंग एक ग्लास गरम पाण्यात मिसळावं. चव वाढवण्यासाठी या यामध्ये तुम्ही साखर देखील घालू शकता. गिळताना हिंगाचा वास येत असेल तरी देखील हे प्यावं, कारण याने पोट फुगण्याची समस्या वेगाने दूर होते आणि अपचन कमी करण्यास किंवा दूर करण्यास देखील याची मदत नक्कीच होते. ॲसिडिटी, भरपूर जणांना आजकाल ॲसिडिटीची समस्येने ग्रासलेले आहेत, त्यासाठी तुम्ही आवळा पावडर वापरू शकता. आवळा पावडर एक चमचा आवळा पावडर घ्यायची, अर्धा कप पाण्यात भिजत ठेवायची, मध घालून ढवळून हे पाणी सकाळी रिकाम्या पोटी प्यायचं. रात्री देखील तुम्ही हेच पुन्हा तेच पाणी पिऊ शकता, याने तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही. आजकाल भरपूर जणांना गुडघेदुखी किंवा सांधेदुखीची समस्या आहे, त्यासाठी हळद एक उत्तम पर्याय आहे, कारण हळदीमध्ये अँटी इन्फ्लामेटरी गुणधर्म असतात आणि हळद हे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते. गुडघेदुखीवर उपचार करण्यासाठी हळदीचा वापर तुम्ही अनेक प्रकारे करू शकता. गरम दुधात हळद मिसळून तुम्ही हे घेऊ शकता रात्री, किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला त्रास होतोय, ल इजा झालेली आहे त्या ठिकाणी हळदीची लेप देखील लावू शकता. आजकाल भरपूर जणांना एक समस्या सातत्याने भेडसावते, ती म्हणजे वात. आता वात कमी करण्यासाठी सर्वप्रथम वात प्रकृती असेल जर तुमची किंवा एखाद्याची, तर वात होणाऱ्या ज्या वात गोष्टींनी वात होतो असे पदार्थ म्हणजेच बटाटा, वांगे, ढोबळी, कोबी, गवार, फ्लावर, तूर, हरभरा डाळ, बेसन हे खाऊ नये. त्याचबरोबर कडधान्य बनवताना ती मोड आणून नीट चावून शिजवून खावी. भाकर खावी ते देखील चुरून खावी. चपाती करताना किंवा चपाती खाताना ओवा चपाती ओवा घालून बनवावी. तळलेले काहीही खाऊ नये. जेवणाआधी एक तासभर, जेवणामध्ये आणि जेवणानंतर एक तासभर पाणी पिऊ नये. पिल्यास गरम पाणी प्यावे. जेवल्यावर लगेच झोपू नये. शतपावली करावी. वामकुक्षी जरी घेतली ती दहा ते वीस मिनिट घ्यावी आणि डाव्या हातावर झोपूनच घ्यावी. दोन जेवणाच्या मध्ये चार तासाचं अंतर ठेवा. अधेमध्ये काहीही खाऊ नये, म्हणजे अन्नपचन व्यवस्थित होते. वात हा फिरता राहिला तर त्रास देत नाही, म्हणून शारीरिक हालचाल हवी, व्यायाम हवा. सकाळी लवकर उठणे, रात्री लवकर झोपणे आवश्यक आहे. टेन्शन घेण्याने देखील वात होतो, त्यामुळे प्राणायाम, योगा करावा. आयुर्वेद हा एक जीवनशैली सुधारून उपचार करतो, त्यामुळे शोध औषध शोधण्यापेक्षा पहिल्यांदा खाणं, पिणं, झोपणं, उठणं ह्या सवयी सुधारा. बाकी वातावर शेंदे लोण मीठ वगैरे घालून निरसं ताक पिऊ शकता, ज्याने पचनशक्ती सुधारते आणि वातसुद्धा. डाळिंबाचा रस पीत जा, याने देखील आराम मिळतो. वरील उपाय जे सांगितलेले आहेत ते सुरुवातीच्या अवस्थेतील आहे. या उपचारांची लक्षणे व आजार कमी न झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. भरपूर उपचारांनी घरगुती नक्कीच आजार बरा होतो, पण आजाराची तीव्रता जास्त असेल तर डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्यावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती नक्कीच समजली जाईल. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.